नालासोपारा येथे एक्केचाळीस अनधिकृत इमारतीचे बांधकामाची गैरव्यवहार प्रकरणी ईडीने नालासोपारा, वसई, विरार आणि औरंगाबाद इथे तेरा ठिकाणी छापेमारी केली असून यामध्ये कोट्यवधी रुपयाचा बगाड सापडलेला आहे. वसई-विरार महानगरपालिकेचे नगररचनाचे उपसंचालक वाय एस रेड्डी यांना हैदराबाद येथील निवासस्थानीवरून ईडीने छाप्यात सुमारे आठ कोटी आठ कोटी सहा लाख रुपयाची रक्कम आणि तेवीस कोटीचे किमतीचे हिरे जडित सोन्याचे दागिने जप्त केले आहे. परंतु वाय एस रेड्डी हे एक छोटा प्यादा असून यापेक्षा मोठा मासा अधिकारी आणि राजकारणी आहेत. या भ्रष्टाचारामध्ये अडकलेले असल्याचे आरोप करत यांनी अनधिकृत बांधकामाचे रेट कार्ड ठरवलेले आहेत, असे आरोप आगरी सेनेचे नेते कैलास पाटील यांनी गंभीर आणि धक्कादायक आरोप केले आहेत. आगरी सेनेचे नेते कैलास पाटील यांनी काय म्हटले हे देखील ऐकूया.
काय सांगाल, वसई-विरार शहरामध्ये तेरा ठिकाणी छापे मारले, कोट्यावधीचा दस्तावेज ईडीच्या हाती लागलेला आहे, काय याच्याबद्दल तुमच्याकडे माहिती?
वसई विरारचा बट्टाबोळ करणारा हरामखोर नगर रचनाकार भ्रष्टाचारी वाय एस रेड्डीला शेंडका लावणे घोटाळे दिलेले आहेत. तीन वर्षे झाले आम्ही लढतोय प्रशासना, परंतु आता जे सरकार आलेले आहे, माननीय मुख्यमंत्री आलेले आहेत, त्यांनी कुठेतरी चांगलं केलं. देशाचे पंतप्रधान मी नरेंद्र मोदी आणि देशाचे गृहमंत्री माननीय अमितजी शाह यांचा मी आभारी आहे. परंतु पन्नास रुपये फूट हे ऑफिशियलकडनं घेतले जातात सँक्शनसाठी, त्याच्यातला हा प्यादा आहे वाय एस रेड्डी. फक्त वजीर बाकी आहे, त्यांचा उंट बाकी आहे, राजा बाकी आहे, हत्ती बाकी आहे. ह्यांनी जे तीनशे रुपये फूट गोळा केलेले आहेत त्याची अमाऊंट कॅल्क्युलेटरमध्ये येत नाही आहे. त्यांनी जे पैसे व्हाया दुबई किंवा व्हाया सिंगापूर, अमेरिकेत, ऑस्ट्रेलियामध्ये, लंडनमध्ये जे शिफ्ट केलेले आहेत त्याची पण चौकशी झाली पाहिजे. आणि दुसरा एक विषय असा आहे की साडेपाचशे आणि साडेचारशे करोडच्या दोन एफ डी तोडलेल्या आहेत, त्याची माहिती आम्ही माहितीच्या अधिकारामध्ये मागतो आहेत, ते द्यायला तयार नाही आहेत आणि इकडे दादागिरी करतात आहेत. आमच्याबरोबर कोण शिंदे आहे, आमच्याबरोबर कोण, काय नाव त्याचं, हम्म जोशी कोणतरी आहे, आमची कोण असं ओपनली सांगतात आहेत लोकांना. म्हणजे एवढी मगरुरी आहे ह्या लोकांना, या ऑफिसरना, कारण यांची एक सिंडिकेट आहे आणि ती सिंडिकेटची तोडण्याचं काम माननीय मुख्यमंत्र्यांनी चालू केलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
इथे पालिकेचे वाय एस रेड्डी यांचे बॅनर लावण्यात आलेले आहे, पुढची भूमिका काय असेल? सध्या कारवाई चालू.
मी सांगितलेलं आहे माझ्या कार्यकर्त्यांना, एकावन्न हजाराचा प्राईज आहे. इकडचे जे कमिशनर आहेत अनिल पवार आणि हेडवडे ह्यांना शेंड लावा, जिथे मिळेल तिकडे शेंड फेका, यांच्यावर आणि शेंड लावा आणि एकावन्न हजार रुपये माझ्याकडून प्राईज घेऊन जा, माझ्या कार्यकर्त्यांना मी सांगितलेलं आहे.